अनेक लग्न समारंभात गेल्यावर कळते की मुलींचे शिक्षण 12वीपर्यंतच झाले आहे. 12वी हे शिक्षण लग्नासाठी नसून आपण सगळ्यांनी मुलींना शिक्षणाची संधी दिली पाहिजे. मुली चांगले शिकतात आणि मुलांपेक्षा अधिक जास्त चांगले गुण मिळवतात, असे प्रतिपादन माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील यांनी केले आहे. आगरी युथ फोरम डोंबिवली यांच्या वतीने इयत्ता 10वी उत्तीर्ण, पदवी, पदविका धारण केलेल्या शिवाय प्रावीण्य मिळवलेल्या आगरी समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व सत्कार समारंभ शनिवारी डोंबिवली पूर्वेकडील होरायझन सभागृह येथे संपन्न झाला. यावेळी जगन्नाथ पाटील बोलत होते. भाजी विकणाऱ्या बाईचा मुलगा CA होतो. श्रीमंताच्या घरातला, खूप शिकलेल्या लोकांच्या घरातला मुलगा मुलगी शिकली तर त्यांचं कौतुक नाही, कारण ते घर श्रीमंतांचे, शिकलेल्यांचे आहे. पण ज्यांच्या घरामध्ये कोणी शिकलेलाच नाही आहे, ज्याच्या घरची आर्थिक परिस्थिती जेमतेम आहे, अशा घरातला मुलगा शिकला तर त्याचं कौतुक केलं पाहिजे, असेही यावेळी पाटील म्हणाले. ज्या मुलांचे सत्कार त्या मुलांच्या गावात जाऊन एकदा बैठक करून आणि वाचन संस्कृती वाढवली पाहिजे, यांच्यावरती आग्रह धरून मोबाईल फोन वापरला पाहिजे हे बरोबर आहे, TV पाहायला पाहिजे हे बरोबर आहे, पण त्याचबरोबर वाचन संस्कृती वाढवणं आपलं काम आहे, ती वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असे मत देखील माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांनी यावेळी केले. गेल्या 34 वर्षापासून आगरी युथ फोरम डोंबिवली या संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित होत आहे. या निमित्ताने पार पडलेल्या सत्कार सोहळ्यात अध्यक्षस्थानी माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांच्यासह आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री, सद्गुरू सावळाराम महाराज यांचे नातू हबप चेतन महाराज म्हात्रे, जगन्नाथ महाराज म्हात्रे, प्रमुख उपस्थितीमध्ये बाळकृष्ण महाराज पाटील, जयेश महाराज भाग्यवंत, जनार्दन महाराज पाटील, प्रकाश महाराज म्हात्रे, गणेश महाराज ठाकूर, अनंत महाराज पाटील, बबन महाराज म्हात्रे, आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे, उपाध्यक्ष विश्वनाथ रसाळ, कार्याध्यक्ष जालिंदर पाटील, सरचिटणीस रामकृष्ण पाटील, चिटणीस भंडारी, खजिनदार पांडुरंग म्हात्रे, कार्यकारी सदस्य शरद पाटील, गुरुनाथ म्हात्रे, संतोष संते, जयेंद्र पाटील, सदस्य सदानंद म्हात्रे, बांधुदास भोईर, कांता पाटील, विनायक पाटील, नारायण म्हात्रे, अनंत पाटील, अशोक पाटील, प्रवीण पाटील, शरद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.